महाराष्ट्रात शिवसेनेच्या Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे गटांनी 2 ऑक्टोबर 2025 रोजी वेगवेगळे दसरा मेळावे आयोजित केले होते. दोघांनीही दिवंगत बाळासाहेब ठाकरेंच्या वारशावर आपला दावा केला होता. 2022मध्ये हे विभाजन झाले आणि तेव्हापासून दोन्ही गट शक्तीप्रदर्शन म्हणून दरवर्षी स्वतंत्र मेळावे आयोजित करतात. शिवसेना माझीच यावर दोघांमध्ये वर्षभर रस्सीखेच चालूच असतो. पण मुंबई महानगरपालिकेमध्येच कळेल खरी शिवसेना कोणाची. त्यासोबतच मुंबईची मराठी जनता कुणाच्या मागे भक्कम उभी राहील यावर आपली उत्तरं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Uddhav Thackeray व एकनाथ शिंदे या दोघांमधला संघर्ष काही थांबायचं नाव घेईना. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत मुंबई पालिकेच्या महासंग्रामावर दावा ठोकण्यासाठी दोन्ही सेना काल सज्ज झालेल्या दिसल्या. या दोन्ही मेळाव्यांना अगदी थोडक्यात समजून घेऊया. Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना या गटाने dadar येथील shivaji park येथे पारंपरिक दसरा मेळावा आयोजित केला. सर्वात आधी Uddhav Thackeray यांची सभा सुरू झाली. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या ठाकरे शैलीत भाषणाची सुरुवात करत सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या मुद्द्यात हात घालत Uddhav ठाकरेंनी सरकारला धारेवर धरण्यास सुरुवात केली. त्यात त्यांनी मुख्यमंत्री असताना दिलेल्या झटपट कर्जमाफीची आठवण करून देत सरकारचे कान टोचले. या मेळाव्यात Uddhav Thackeray यांनी भाजपवर बृहन्मुंबई महानगरपालिका लुटल्याचा आरोपही केला आणि श्वेतपत्रिका जारी करण्याची मागणी केली. त्यांनी त्यांचे चुलत भाऊ आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी युती करण्याचेही संकेत दिले. 5 जुलै रोजीच आपण सोबत आलो ते सोबत राहण्यासाठी याची आठवणही त्यांनी या प्रसंगी करून दिली. मराठीच्या मुद्द्यावर आपण आजही तितकेच ठामपणे एकत्र उभे राहू हे ठणकावूनही सांगितले. उद्धव यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यास अपयशी ठरल्याचे आरोपही केले. आता वळूयात एकनाथ शिंदे यांच्या सभेकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाने मुंबई येथील गोरेगावमधील NESCO सेंटर येथे मेळावा आयोजित केला. शिंदे यांनी सुरुवातीपासूनच Uddhav ठाकरेंवर तीव्र हल्लाबोल केला. त्यांनी षडयंत्र रचणारा म्हटले आणि त्यांच्या या षडयंत्रबुद्धीमुळेच त्यांनी स्वतःच्याच कार्यकर्त्यांना संपवल्याचा आरोपही Uddhav ठाकरेंवर केला. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या शिवसेनेचे वर्णन बाळासाहेब ठाकरेंच्या खऱ्या विचारसरणीला पुढे नेणारी शिवसेना म्हणून केले. शिंदे यांनी असाही जोर दिला की त्यांचा पक्ष महायुतीचा भाग म्हणूनच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवेल. मुंबई महानगरपालिकेसाठी आपण सज्ज आहोत याची डरकाळी शिंदे गटाने फोडल्याचं चित्र काल नेस्कोच्या सभागृहात पाहायला मिळालं. Uddhav ठाकरेंना डॅमेज देण्यासाठी काही पक्षप्रवेशही करण्यात आले, पण माझ्या मतानुसार शिंदेंचं भाषण हे थोडं फ्लॉपच ठरल्याचं निदर्शनास आलं. या सर्व घडामोडींचा महाराष्ट्रात राजकीय परिणाम काय झाला असेल त्यावर नजर टाकूया. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा पराभव झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी दोन्ही गटांना त्यांची ताकद दाखवण्यासाठी ह्या रॅल्या एक महत्त्वाचा मंच ठरतो. Uddhav Thackeray यांच्या सभेत राज ठाकरे येणार की नाही येणार यावरही जोरदार चर्चा झाल्या.
या सभांदरम्यान दोन्ही गटांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले, ज्यामुळे मुंबईच्या राजकीय वातावरणात तणाव निर्माण झाला. आता मुंबई महानगरपालिकेवर कोणता भगवा फडकेल यावर आपलं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व गाव गप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.